नाशिकमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे, ज्यामुळे निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न निर्माण झाले आहेत. एका छोट्याशा खोलीत तब्बल आठशे तेरा मतदार नोंदवले गेलेत. ही तांत्रिक चूक आहे का? संकेतस्थळ हॅक झालंय की मोठा घोटाळा? नानावली परिसरात साई सखा पार्क, घर क्रमांक अडतीस एकोणतीस, प्रत्यक्षात राहतात फक्त तिघे, लक्ष्मणराव मांडे, त्यांची पत्नी मीरा आणि मुलगा उमेश. मतदार यादीत मात्र आठशे तेरा मतदारांची नोंद. लक्ष्मणराव मांडे म्हणतात, आमच्या घरात गेल्या दहा वर्षात कोणीच राहिलं नाही, मग हे मतदार कुठून आले? या घटनेनंतर राज्यभरात राजकीय तापमान वाढलं आहे. Shiv Sena Uddhav Thackeray पक्षानं जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आणि मतदार याद्यांमधील अनियमिततेचे पुरावे सादर केलेत. मध्य मतदारसंघात एकाहत्तर हजार, पश्चिम भागात एक लाख नऊ हजार, पूर्व भागात एक लाख तेरा हजार मतदार दुबार किंवा नियमबाह्य नोंदी आढळल्या आहेत. निवडणूक आयोग म्हणतो, आम्हाला सामूहिक दुरुस्ती करण्याचा अधिकार नाही. मतदार याद्या चुकीच्या असल्या तरी त्यावर हात घालता येत नाही, असा प्रश्न आता जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. एक खोली, त्यात आठशे तेरा मतदार, ही फक्त तांत्रिक चूक आहे की राजकीय खेळी? लोकशाहीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याचे उत्तर येणारे दिवसच सांगतील. पण मतदार याद्या खरंच सुरक्षित आहेत की कुणीतरी त्यावर काळी रेष ओढली आहे? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या India Leader या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.